खासदार सुनील तटकरे यांची भारतीय पेट्रोलियम गॅस नियामक मंडळाच्या चेअरमनपदी फेरनिवड, अभिनंदनाचा वर्षाव. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष तथा रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुनील तटकरे यांची भारतीय पेट्रोलियम व गॅस नियामक मंडळाच्या चेअरमनपदी फेरनिवड झाल्याने त्यांच्यावर रायगड जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. खासदार सुनील तटकरे हे गेली चाळीस वर्षांहून अधिक काळ राजकीय क्षेत्रात काम करीत आहेत. त्यांचे राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, क्रीडा आदी सर्वच क्षेत्रांत मोठे योगदान राहिले आहे. रायगड जिल्हा परिषद अध्यक्ष ते खासदारपर्यंतची त्यांची राजकीय वाटचाल यशस्वी ठरली आहे. रायगड जिल्ह्याचे ते सुपुत्र असून राज्याचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय बॅरिस्टर ए आर अंतुले यांच्यानंतर कोकणचे भाग्यविधाते म्हणून खासदार सुनील तटकरे यांचे नाव अग्रक्रमाने घेतले जात आहे. त्यांनी आमदार, नामदार म्हणून आपल्या बरखास्त जुन्या चौदा माणगाव, रोहा व नवीन झालेल्या एकशे त्र्याण्णव श्रीवर्धन मतदारसंघात मोठ्या प्रमाणात चौफेर विकासाची कामे केल्याने त्यांनी विकास पुरुष म्हणून आपली ओळख सर्वदूर निर्माण केली आहे. रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार म्हणून ते सन दोन हजार एकोणीस व दोन हजार चोवीस असे सलग दोन वेळा निवडून आले आहेत. दुसऱ्यांदा ते खासदार म्हणून निवडून आल्यावर त्यांना महायुतीच्या सरकारमध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, भाजपचे ज्येष्ठ नेते अमित शहा, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, राष्ट्रवादी पक्षाचे ज्येष्ठ नेते प्रफुल्ल पटेल यांच्या आशीर्वादाने केंद्रातील अत्यंत महत्त्वाच्या अशा समजल्या जाणाऱ्या भारतीय पेट्रोलियम व गॅस नियामक मंडळाच्या चेअरमनपदी निवड करण्यात आली. यामध्ये खासदार तटकरे यांनी गेले वर्षभरात प्रभावीपणे काम केल्याने महायुतीच्या नेत्यांनी पुन्हा खासदार तटकरे यांच्यावर विश्वास दाखवीत त्यांची भारतीय पेट्रोलियम व गॅस नियामक मंडळाच्या चेअरमनपदी फेरनिवड केली आहे. खासदार सुनील तटकरे यांच्या या फेरनिवडीबद्दल संपूर्ण रायगड जिल्ह्यासह महाराष्ट्रातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत असून त्यांना अनेकांनी पुढील राजकीय व सामाजिक वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी मजिद हाजिते. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.